टरबूजा Fodnavis, एकतर तू राहशील किंवा मी राहीन असं एक ना आरोप देवेंद्र फडणवीस यांच्यावर करणाऱ्या उद्धव ठाकरेंनी विधानसभेचा निकाल लागताच राजकारणाची कोलांटी उडी मारली. हिवाळी अधिवेशनादरम्यान भेट, त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांचं थेट सामन्यातून कौतुक आणि आता आदित्य ठाकरेंनी फडणवीसांची तिसऱ्यांदा घेतलेली भेट. सगळं काही जुळवून बघितलं तर उद्धव ठाकरेंच्या मनात वेगळं काही चाललंय का? पक्ष आणि चिन्ह गमावलेलं मूळ हिंदुत्ववादी मतदारांपासून काही प्रमाणात मराठी माणसांपासून दुरावलेले uddhav thackeray पुन्हा भाजपशी पॅचअप करण्याच्या मूडमध्ये आहेत का? ठाकरेंच्या राजकारणाची आगामी लाईन नेमकी काय असेल त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तसं बघितलं तर uddhav thackeray आणि देवेंद्र फडणवीस हे खास मित्र. काँग्रेस राष्ट्रवादीच्या आघाडी सरकारच्या काळात युतीच्या माध्यमातून दोघांनीही सरकारला चळो की पळो करून सोडलं होतं. देवेंद्र फडणवीस हे विधान भवनात तर उद्धव ठाकरेंनी जाहीर सभांच्या माध्यमातून काँग्रेस राष्ट्रवादीवर प्रहार केले होते. मात्र या युतीला ग्रहण लागलं ते दोन हजार एकोणीसला. विधानसभा निवडणुकीनंतर मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर दोन्ही पक्षात ठिणगी पडली. ठाकरेंनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या सोबतीनं महाविकास आघाडीचा प्रयोग केला. मुख्यमंत्री पदाच्या सिंहासनावर ते विराजमान झाले. तर मी पुन्हा येईन म्हणणाऱ्या फडणवीसांना विरोधी बाकावर बसावं लागलं. दोन हजार एकोणीसच्या अपमानाचा बदला देवेंद्र फडणवीस यांनी बावीसला घेतला. एकनाथ शिंदेंना आपल्याकडे वळवून शिवसेनेत फूट पाडली आणि ठाकरेंना मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवरून पाय उतरवावं लागलं. ठाकरेंच्या हातून सत्ताही गेली आणि बाळासाहेबांनी उभा केलेला पक्षही गेला. भाजपनंच हे सगळं घडवून आणल्यानं ठाकरेंच्या मनात द्वेष तर येणारच. त्यातूनच महाराष्ट्राच्या राजकारणात uddhav thackeray विरुद्ध देवेंद्र फडणवीस असा नवा सामना रंगू लागला. ठाकरेंच्या भाषणातील प्रत्येक तोफ फडणवीसांवर बरसू लागली. ही टीका इतकी धारदार होती की एकतर तू राहशील किंवा मी राहीन इथवर येऊन पोचली. मात्र विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि निकालात पुरते भुईसपाट झाल्यानंतर उद्धव ठाकरेंनी भाजप विरोधातील आपली तलवार म्यान केली. त्याची पहिली झलक पाहायला मिळाली ती विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनादरम्यान. कुणाच्या ध्यानीमनी नसताना uddhav thackeray थेट मुख्यमंत्री फडणवीसांच्या दालनात गेले आणि सगळ्या चॅनेलचा फोकस आपल्याकडे वळवून घेतला. त्यानंतर आदित्य ठाकरेंनी फडणवीसांची भेट घेऊन त्यांचं अभिनंदन सुद्धा केलं. एवढंच नाही तर सामना अग्रलेखातून कधी नव्हे ते देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक देखील करण्यात आलं. आता गुरुवारी पुन्हा एकदा आदित्य ठाकरे यांनी फडणवीसांची भेट घेतली. त्यामुळं ठाकरे भाजपशी पुन्हा एकदा घरोबा करतायत अशा चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाल्या. एकीकडं येत्या काही काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना आपण युती आघाडी न करता स्वबळावर लढावं आणि जिंकावं अशी गळ काही पदाधिकाऱ्यांनी उद्धव ठाकरेंना घातली होती. काँग्रेस सोबतचा सलोखा सोडा, पूर्वीप्रमाणे हिंदुत्वाचा प्रखर पुरस्कार करत या निवडणुकीला सामोरं जा असं पदाधिकारी म्हटल्याचं बोललं जात आहे. तर दुसरीकडं uddhav thackeray भाजपशी जवळीक वाढवत आहेत.
ठाकरे आणि फडणवीस यांच्यातील भेटीनंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी जोरदार टोला लगावलाय. जे लोक देवेंद्रजींना फडतूस म्हणत होते, एकतर तू राहशील किंवा मी राहीन असं म्हणत होते, अशी टोकाची भाषा बोलणारे एवढा लवकर रंग बदलतील असं वाटलं नव्हतं. सरदार रंग बदलतो, पण अशा प्रकारची जात मी पहिल्यांदाच पाहिली आहे असं म्हणत शिंदेंनी ठाकरेंवर निशाणा साधला. पण एकनाथ शिंदेंचाच राजकीय गेम करण्यासाठी uddhav thackeray हे भाजप सोबत जवळीक साधतायत असं देखील म्हटलं जात आहे. मुख्यमंत्रीपद गेल्यापासून एकनाथ शिंदे हे महायुतीत नाराज असल्याची चर्चा जोरदार आहे. एकनाथ शिंदे हे आधीसारखे ऍक्टिव्ह नाहीयेत. शिंदेंना गृह खातं देण्यास भाजपनं नकार दिल्यानं शिंदे गटात अस्वस्थता कायम असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहेत. अशावेळी भाजपशी जवळीक साधून भविष्यात पर्याय ठेवण्याचा प्लॅन उद्धव ठाकरेंचा असू शकतो. याशिवाय उद्धव ठाकरेंकडे असलेल्या नऊ खासदारांची पॉवर सुद्धा केंद्रातील मोदी सरकारला सपोर्टिव्ह राहू शकते. तसं बघितलं तर विधानसभेच्या निकालात दारुण पराभवाला सामोरं गेल्यानंतर ठाकरेंच्या शिवसेनेत प्रचंड अस्वस्थता आहे. अनेक नेते मंडळी भाजपमध्ये जातील अशा बातम्या अधूनमधून बाहेर येत असतात. अशा वेळी मीच भाजपसोबत जवळीक करतोय असं दाखवून uddhav thackeray पक्षातील संभाव्य बंड काही काळ का असेना थांबवू शकतात. त्यासोबतच ठाकरेंसमोर सर्वात मोठं आव्हान असणार आहे ते म्हणजे मुंबई महापालिका निवडणुकींचं. आजपर्यंत मुंबईत एक हाती राज्य करणाऱ्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा जीव हा मुंबई महापालिकेत आहे हे तर स्पष्ट आहे. शिवसेना तरली, वाढली आणि महाराष्ट्रभर फुफवली ती मुंबई महापालिकेच्या सत्तेच्या जोरावरच. त्यामुळे ठाकरेंसाठी सध्या उरली सुरली आशा केवळ मुंबई महापालिकेची निवडणूकच आहे. त्यामुळं मराठी मतांवर डोळा ठेवून ठाकरेंनी काँग्रेसशी काही फार प्रमाणात फारकत सुद्धा घेतले. अशा वेळी भाजप सोबत जवळीक साधून ठाकरे मोठा डाव टाकण्याच्या बेतात आहेत. बाकी तुम्हाला काय वाटतं? uddhav thackeray भाजप सोबत जाणून बुजून जवळीक वाढवतायत का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.